नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण हिरव्या वाटाण्याची आमटी करणार आहे. बाजारातील हिरवं वाटाणा आहे ताजे, त्याची आमटी करणार आहे. ह्यासाठी एक वाटी वाटाणे घेतले, थोडंसं शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, हळद, हिंग पावडर, मीठ, जिरे, तेल, बारीक कांदा चिरून घेतला आहे आणि आमटीसाठी पाणी गरम करायसाठी ठेवले. कढई तापली आहे, आता ह्यामध्ये घालूया तेल. तेल गरम झाले, आता ह्यामध्ये घालूया आपण जिरे. जिरे भाजले गेले, आता ह्यामध्ये घालूया कांदा. कांदा चांगला भाजून घेऊया आपण हा. माझ्या सर्व रेसिपी साध्या असतात, आपल्या सामान्य लोकांच्या, ज्या आपल्या सामान्य घरामध्ये ज्या रेसिपी होतात त्याच रेसिपी मी रोज करते आणि तोच व्हिडिओ मी अपलोड करत असते. व्हिडिओमध्ये बॅक साईडला लहान मुलांचा आवाज येतोय, माझी मुलं आहेत ती आणि खूप दंगा करतात. किती सांगितलं आवाज शांत करा तरी ते जास्तच करतात. त्या आवाजासाठी मला माफी असावी. अजून खूप लहान आहेत ती, त्यांना शांत बसा म्हणले ती जास्त दंगा करतात. त्यामुळे मी जेव्हा शांत असतात तेवढ्याच व्हिडिओ करते आणि दंगा चालू केला की स्टॉप करते, तरी पण आवाज येतो, त्यासाठी मला माफी असावी. मागच्या साईडचा आवाज येतो त्यासाठी. कांदा चांगला भाजून घेऊया आपण. कांदा भाजला गेला, ह्यामध्ये घालूया आता वाटाणे. वाटाणे पण 1-2 मिनिटं चांगले तेलात भाजून घेऊया. वाटाणा भाजलाय आणि आपण हा माल मसाला घालून घेऊया. लाल तिखट, हळद आणि हिंग पावडर, मीठ. शेंगदाण्याचं कूट, आता ह्यामध्ये घालूया. पाणी मी गरम करून घेतले. शक्यतो आमट्यानं गरम पाणी वापरले की चव वाढते. बघू शकता, एक 10 मिनिटं चांगली आमटी आपली शिजू दे. आपल्याकडे सध्या कोथिंबीर नाही, त्यामुळे मी आज कस्तुरी मेथी घालत आहे यामध्ये. कस्तुरी मेथीने पण चव छान येते. बघा आपली आमटी कशी दिसते. बघू शकता आपली वाटाण्याची आमटी तयार झाली. वाटाणे पण आपली व्यवस्थित शिजले. असंच आपलं चॅनल बघत राहा. धन्यवाद.